ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या विष्णू घाट येथील व लक्ष्मी भाजी मार्केट समोरील प्रवेशद्वाराजवळील शौचालय हटवण्याची मागणी वीरशैव विजनच्या वतीनं तत्कालीन मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे करण्यात आली होती मात्र त्यांची बदली होऊन महानगरपालिका नूतन आयुक्तपदी डॉ सचिन ओंबासे काल रुजू झाले त्यामुळे स्मरणपत्र देऊन शौचालय हटाव संदर्भात त्यांच्याशी चर्चा करण्यात आली प्रारंभी नूतन मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा वीरशैव विजनच्या वतीनं फेटा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले यावेळी वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बोरकुले सहकार्याध्यक्ष राजेश नीला योगेश कापसे अमित कलछट्टी सोमनाथ चौधरी शिवानंद एरटे उपस्थित होते यावेळी आयुक्तांना श्री सिद्धेश्वर मंदिराचे विष्णू घाट येथे लक्ष्मी भाजी मार्केटसमोर प्रवेशद्वार आहे या प्रवेशद्वाराच्या शेजारी सुलभ शौचालय आहे तसेच तिथे कचरा टाकला जातो प्रचंड घाणीचे साम्राज्य असते त्यामुळे दुर्गंधी पसरते मोकाट जनावर येतात मलमूत्र विसर्जन करतात त्यामुळे मंदिराचे तलावाचे सौंदर्य आणि पावित्र्य धोक्यात आले आहे या बाबी निदर्शनास आणून दिल्या जगात कुठल्याही मंदिराच्या व प्रार्थना स्थळाच्या प्रवेशद्वारा शेजारी शौचालय नाही श्री सिद्धेश्वर मंदिरासमोर शौचालय असणे अयोग्य आहे ती सोलापूरकरांसाठी शर्मेची बाब आहे त्यामुळे ते शौचालय त्वरित आठवण्यात यावे तो परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा त्यामुळे मंदिराचे तलावाचे पावित्र्य व सौंदर्य अबाधित राहील महापालिकेने कार्यवाही न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला सिद्धेश्वर मंदिरासमोरील जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या शेजारी शौचालय संदर्भात चर्चा केली विचारविनिमय केला आणि त्यांना सांगितलं की जगात कुठेही मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या शेजारी आपल्याला स्वच्छताग्रह दिसून येत नाही आणि तिथं स्वच्छताग्रह असल्यामुळं त्या मंदिराच्या सौंदर्याला आणि पावित्र्याला धोका निर्माण झालेला आहे त्यासाठी ते शौचालय त्वरित हटवावं अशी मागणी आम्ही त्यांना केली त्यावर त्यांनी त्या आमच्या त्या मागणीचा विचार करून तिथील परिस्थिती काय जाणून घेऊन आम्ही यावर कार्यवाही करू असं आश्वासन दिलेलं आहे शेवटी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की श्री सिद्धेश्वर भक्तांच्या भावनांचा विचार केला जाईल आणि योग्य तो निर्णय घेतला जाईल